धुळे व नंदुरबार जिल्हा मध्यवर्ती बँक शाखा तळोदा या शाखेत 1,50,11,000चा अपहार झाला आहे. याबाबत तळोदा पोलिसात तीन जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शेतकऱ्यांच्या खोट्या सह्या करून पीक कर्ज मंजूर करून बनावट सहीने ATM card मिळवत ATMमधून पैसे काढण्याचा प्रकार येथे झाला आहे.
मी चुनावदा येथील शेतकरी अशोक सुदाम पटेल. आमच्या येथील क्रेडिट सोसायटीकडनं मी कर्ज घेत होतो. दरवर्षी माझ्या रेग्युलर भरणा चालू होता, पण काही कारणास्तव या लोकांनी मला आज दिशाभूल केली का आमचे बँकेचे ॲडिट चालू आहे, तुम्हाला आता सध्या आम्ही देऊ शकत नाही, असं चुत्या बनवत बनवत यांनी सर्व कर्मचारी म्हणून फरार झाले आणि मला काही कर्ज भेटलं नाही. मग मी बँकेत गेलो तेव्हा मला समजलं का माझ्या नावाने कर्ज काढून घेतलं या लोकांनी. मग भरतभाईंकडे गेलो मी, भरतभाईंना सांगितलं. भरतभाई काय बोलले मला समजत नव्हतं. मग दगुलाल सेक्रेटरी आपल्या तळोदे सोसायटीचे, त्यांनी सांगितलं का ती तपास करून तुम्हाला सांगणार आहेत असं. पण नवीन कर्जाविषयी विचारलं तर तुमचे निकाल जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत आम्ही देऊ शकत नाही, हे उत्तर मला मिळालं आहे. मग तसंच आम्ही धुळ्याला गेलो, मिटिंग होती चेअरमन लोकांची, तेव्हा त्यांच्याकडे सांगितलं. मग तेव्हा चंदूभाई यांनी सांगितलं, तुमच्या इथल्या चेअरमनला घेऊन तुम्ही या, किती लोक आहेत त्यांची यादी द्या, नंतर आम्ही करू कारवाई त्यांच्यावर. पण आमच्या इथील चेअरमन साहेबच तयार होत नव्हते. मग कोणासोबत जाऊ मी तिथे? फक्त हो हो करतात ते, ते काही येत नाही सोबत.
एकूण किती लाखाचं?
हां, माझ्या नावाने दोनदा पैसे काढलेत त्यांनी. म्हणजे एकदा 2,35,000 पॅन कार्डवर, आधार कार्डवर 2 लाख. तसे आमचे मोठे बंधू हे सभासद नसताना त्यांच्या नावाने 2 लाख एकदा, एकदा 2,20,000 असे काढलेले आहेत.
एकूण रक्कम?
एकूण रक्कम 8 लाखाच्या आसपास जाते ती. तर असे आमच्या इथे कमीत कमी 20 ते 25 शेतकरी असतील असा माझा अंदाज आहे.